नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळचा स्वयंपाक करणार आहे, तर त्यासाठी एकदम गावाकडच्या पद्धतीचा आज बेत आहे. तर मी ही एक वाटी भरून चिंच पूर्ण सकाळी म्हणजे दोन तासापूर्वी आपण पाण्यामध्ये टाकली होती, भिजत घातली होती. तर आपण याची कढी करणार आहे, चिंचेची कढी करणार आहे, मेथीची भाजी आणि चपाती आणि भात करणार आहे. तर त्यासाठी ही चिंच भिजवली, तर आपण ही पूर्ण अशी थोडीशी चोळून घ्यायची आणि गाळून आपल्याला याचं जे पाणी घेणार आहे ते पाणी घेणार आहे. त्यात थोडं पाणी मिक्स करून आपण कढी बनवणार आहेत. तर कढीसाठी हे दुसरं साहित्य आपल्याकडं हे पाच सहा हिरव्या मिरच्या आहेत, तिखटवाल्या आहेत. नंतर एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आहे अर्धा इंच, कढीपत्ता आहे थोडासा, पाच सहा पाकळ्या लसूण असा कट करून घेतला आहे आणि कोथिंबीर आहे. तर सगळ्यात अगोदर आपण ह्याचं आता ह्या चिंचेचं आपण पाणी काढून घेऊ. हे अशा पद्धतीनं आपल्याला हे चिंचेचं पूर्ण असं पाणी तयार झाले. एक ग्लास पाणी मिक्स केलेलं आहे मी. तुम्हाला ज्या प्रमाणात कढी करायची त्या प्रमाणामध्ये तुम्ही मिक्स करा चिंचेनुसार आंबट. तर आपण आता याच्यामध्ये थोडासा गुळाचा खडा पण टाकणार आहे, जे की आंबट गोड आणि तिखट ह्या चवीची आपल्याला मस्त एकदम तोंडाला पाणी येणारी अशी कढी करणार आहे. आणि हा आपला चोथा निघालेला आहे. हे आपण गूळ टाकतोय, थोडासा बारीक कट करून घेतला. छान विरघळू द्यायचं आहे आपल्याला याला. तोपर्यंत आपण आता हे वाटण करून घेणार आहे मी. ही हिरवी मिरची, आला आणि लसूण याचं वाटून घेते मिक्सरमध्ये. हे वाटून घेतलं आहे आपण. तर कढीला फोडणी देऊ आपण. तर इथं मी दीड चमचे तेल टाकलेलं आहे भांड्यामध्ये. तेल छान एकदम कडकडीत आपल्याला गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतर आपण याच्यात मोहरी टाकणार आहे. छान एकदम फुलू द्यायची आहे आपल्याला. मोहरी छान फुलल्यानंतर जिरे टाकायचे. जिरे पण एकदम मस्त असे फुलल्यानंतर आपण चिमूटभर हिंग टाकतो. याच्यानंतर जे आपण लसूण कट करून घेतला होता तो टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहे.
आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आपण. एकदम भन्नाट बेत होणार आहे आपला. तर छान जरा थोडंसं कच्चेपणा याचा जाईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, कारण आल्याचा थोडासा उग्र वास असतो, तो पण थोडासा तळून झाला पाहिजे. तर छान एकदम खरपूस आपण हे तळून घेतल्यावर आपल्याला याच्यामध्ये लगेच जे आपण चिंचेचा कोळ थोडंसं पाणी मिक्स केलेलं होतं ते टाकून घेऊ. तर आता याला आपण थोडंसं बेसन पीठ लावणार आहे. तर याच्यामध्येच आपल्याला बेसन पीठ कालवून घ्यायचं. तर हे दोन टेबलस्पून बेसन पीठ आहे, हे आपण कालवून घेऊ. तर हे छान पीठ कालवून घेतलेलं आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. गाठी फोडून घ्यायच्या आणि छान एकदम आपल्याला याला दणकून एकदम उकळी येऊ द्यायची आहे. आपण आत्तापर्यंत आणखी मीठ टाकलेलं नाही, तर हे एक चमचा आपण मीठ टाकून घेऊ आणि उकळी येऊ देऊ. हे बघा, एकदम आपल्या कढीला छान असा कलर पण सुंदर आलाय आणि छान अशी दणकून उकळी आलेली आहे. मस्त एकदम गरमागरम भातासोबत अतिशय भन्नाट लागते ही कढी. तर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ वरतून आणि मिक्स करून घ्यायचं. तर आता मेथीची भाजी करून घेऊ आपण. तर ही मेथीची भाजी मी अशी काड्यासहित आपली तोडून घेतलेली आहे, कोवळ्या काड्या ज्या आहेत ती. गावरान भाजी आहे आपली, एकदम बारीक पानाची, चविष्ट लागते ही अशी भाजी. तर हे आपण छान धुवून घेणार आहे आणि पाणी निथरून घेणार आहे. सोबतच मी याच्या मूग डाळीमध्ये करणार आहे. तर हे मूग डाळ अर्धी वाटी आहे, ही पाण्यामध्ये एक दहा मिनिट झालं आपण भिजत घातलेली आहे. तर आपण ही भाजी धुवून घेऊ आता. तर मेथीची भाजी आपण लोखंडी कढईमध्ये करून घेणार आहे. तर त्यासाठी दीड चमचा दीड पळी तेल टाकलेलं आहे लोखंडी कढईमध्ये आणि छान तेल गरम झाल्यानंतर एक कांदा कापून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ आपण. लालसर नाही करायचा आपल्याला, थोडासा एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यानंतर आपण हिरवी मिरची आणि ल लसूण, हिरवी मिरची लसूण हे वाटून घेतलेले आहे. पाच हिरव्या मिरच्या आहेत आणि दहा लसणाच्या पाकळ्या आहेत, या मिक्सरमधून मी वाटून घेतलेल्या आहेत. याचा पण आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं तेलावर आपल्याला परतून घ्यायचं याला पण.
छान एकदम सकाळच्या घाईघाईमध्ये आणि दररोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा पण येतो, त्यामुळे थोडंसं आपला वेगळा बेत केलेला आहे, एकदम गावाकडची आठवण येईल असं आणि एकदम मोजक्या साहित्यामध्ये. तर आता हे परतून झाल्यानंतर एक टोमॅटो गावरान आहे तो पण कापून घेतलेला आहे, ते टाकते. ह्याला पण आपण थोडंसं उलथापालथा करून घ्यायचं, कारण भाजीसोबत डाळ आपण टाकणार आहे, त्यासोबत हे बाकीचं सगळं साहित्य शिजणारच आहे. आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची, म्हणजे की डाळ पांढरी दिसणार नाही त्याच्यामुळे, नाहीतर हिरव्या भाज्याला काय अशी हळद टाकण्याची गरज नाही, पण <coughs> डाळीमुळे टाकतोय आपण. आता याच्यामध्ये भाजी टाकून घेते लगेच. तर हे भाजी आता आपण खालीवर करून घेणार आहे हळू याच्याने. आता दिसताना अशी जास्त दिसते पण शिजल्यानंतर खाली बसते भाजी, त्याच्यामुळं थोडंसं मिक्स करून घ्यायला त्रास होतो. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर जे आपण डाळ भिजू घातली होती ते डाळ आपण टाकून घेऊ. पाणी निथरून घेतलं आहे त्याच्यातलं आणि छान मिक्स करू याला आपण. आणि आत्ता भाजी कमी झाल्यानंतर आपण मीठ टाकू चवीनुसार. तर मी माझ्या अंदाजानुसार एक चमचा टाकलेला आहे, छोटा चमचा आहे माझा. आणि हे पण आपण छान मिक्स करून घेऊ. बघा पाणी नाही टाकताना पण पाणी सुटलेलं आहे, तर याच पाण्यामध्ये आपली डाळ शिजणार आहे. छान मिक्स करून घेते. तर फक्त पाच मिनिटात आपली ही आता भाजी तयार होणार आहे. हे पाणी आटल्यानंतर झाली आपली भाजी तयारच झाली. ह्याच्यानंतर चपात्या करायच्या आणि शेवटी सगळ्यात भात लावायचा. आणि मग मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर ताट करून दाखवते. तर अशा पद्धतीनं आपली ही मेथीची भाजी पण तयार झाली. बघा पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि छान आता गॅस बंद केल्यानंतर चांगली मोकळी पण होणार आपली भाजी ही. तर आता हे काढते मी दुसऱ्या एका याच्यामध्ये, कारण लोखंडी भांड्यामध्ये ठेवल्यानंतर भाजी थोडीशी काळसर पडते, डाळ पण काळी पडते, त्यामुळे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ह्याला काढून घेणार आहे.
कणिक मळून ठेवलेली होती आपण, तर आता याच्या आपण चपात्या करून घेणार आहे. अगोदर आजचा आपला बेत तर तुम्हाला सांगितलेलाच आहे मी की चिंचेची आपण कढी करणार आहे आणि नंतर भात करणार आहे आणि मेथीची भाजी आणि चपाती. तर ह्या आपला आहे. तर हे चपात्या चालू आहेत आपल्या अशा पद्धतीनं. पूर्ण आता हा स्वयंपाक झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीनं आपली मस्त चिंचेची कढी तयार झालेली आहे. हे मेथीची भाजी आहे, चपाती आणि भात केलेला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही सकाळच्या जेवणाची तयारी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, खूप मोलाचं आहे, जेणेकरून मला थोडंसं माझ्या चॅनलला ग्रोथ होण्यासाठी सपोर्ट मिळेल. त्यासाठी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन प्रकारचे आणि आपल्या गावाकडच्या पद्धतीच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करत असते. तुमच्या सपोर्टमुळे मला पण असं करण्याची ऊर्जा नवीन मिळते. त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you.